संवाद नात्यांचा कविता.कॉमचा तृतीय वर्धापन दिन दिमाखात साजरा. नवी मुंबई. कविता.कॉम या नवोदित कवींना व्यासपीठ देणाऱ्या संस्थेचा तिसरा वर्धापन दिन नुकताच साहित्य संघ मंदिर, नवी मुंबई येथे मोठ्या उत्साहात पार पडला. या विशेष प्रसंगी नवी मुंबईचे ज्येष्ठ पत्रकार, कवी, लेखक राजेंद्र घरत यांना जीवनगौरव पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. हा पुरस्कार ज्येष्ठ कवी, गीतकार आणि प्रभावी वक्ते प्रवीण दवणे, अरुण म्हात्रे आणि संस्थेचे अध्यक्ष प्राचार्य रवींद्र पाटील यांच्या हस्ते प्रदान करण्यात आला. कार्यक्रमाची सुरुवात नारायण लांडगे आणि गोपाळे सर यांच्या सुसंवादातून झाली, ज्यात कविता.कॉमच्या गेल्या 3 वर्षांच्या साहित्यिक वाटचालीचा आढावा बातावणीतून प्रेक्षकांसमोर मांडण्यात आला. त्यानंतर संस्थेचे मावळते अध्यक्ष आणि प्रख्यात कवी अरुण म्हात्रे यांनी कविता.कॉमच्या कार्याचे कौतुक करताना नवोदित कवींना हे व्यासपीठ एक उज्ज्वल संधी देणारे असल्याचे नमूद केले. त्यांनी यावेळी आपल्या काही कविता रसिकांसमोर सादर केल्या. कार्यक्रमातील विशेष आकर्षण ठरली प्रसिद्ध कवी, गीतकार आणि प्रभावी वक्ते प्रवीण दवणे यांची मुलाखत. ही मुलाखत नवी मुंबईचे जनसंपर्क अधिकारी व कवी महेंद्र कोंडे यांनी अतिशय प्रभावीपणे घेतली. या संवादातून कवितेची निर्मिती, प्रेरणा आणि अभिव्यक्ती यांचा वेध घेत जुने अनुभवही शेअर करण्यात आले. यानंतर लहान बालकवींनी एका पाठोपाठ एक कविता सादर करत रसिकांची मने जिंकली. या बालकवींना सुलेखनकार विलास समेळ लिखित पसायदान सन्मानपत्र आणि एस नॅपकिनचा पुष्पगुच्छ देऊन गौरवण्यात आले. कार्यक्रमाच्या अखेरीस निमंत्रित कवींना आपल्या कविता सादर करण्याची संधी देण्यात आली आणि त्यांचाही यथोचित सत्कार करण्यात आला. या सोहळ्याला जीवनदीप प्रकाशनचे गोरखनाथ पोळ सर, सुयश सामाजिक शिक्षण संस्थेचे अध्यक्ष रमेश सकपाळ, शाहीर रूपचंद चव्हाण, वसंत जाधव, सुलेखनकार विलास समेळ, धगधगती मुंबईचे संपादक भीमराव धुळप, कविता.कॉमचे संस्थापक अध्यक्ष प्राचार्य रवींद्र पाटील व पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाचे संपूर्ण आयोजन अत्यंत नेटके, शिस्तबद्ध आणि सौंदर्यपूर्ण करण्यात आले होते. संवाद नात्यांचा हे ब्रीद जपणारा हा साहित्य सोहळा उपस्थित रसिकांच्या मनात दीर्घकाळ घर करून गेला.
अतिशय समाधानाची भावना माझ्या मनात दाटलेली आहे. शिवतुतारी प्रतिष्ठान आणि कविता.कॉम ही उपक्रमशील संस्था आहे आणि ते सतत गेली 3 वर्ष खूप चांगले चांगले उपक्रम घेत आहेत. कविता जितकी पोहोचवता येईल तितक्या ठिकाणी ते पोहोचवत आहेत आणि त्यांच्यासोबत राहणं मला खूप आवडतं. आणि त्यांच्याकडून मला ज्या विचारणा झाल्या, पुरस्कार आपण घेणार का, मी फारसा विलंब न लावता त्याला होकार दिला आणि खूप मी आनंदी आहे.
नवीन कविता सादर करणारे नवोदित कवी आहेत, त्यांना आपण काय संदेश द्याल?
त्यांना खरंच त्यांना संदेश वगैरे देण्याची मी स्वतःला महान समजत नाही. मी कवी नाही आहे, मी पत्रकार आहे. तरी पण आता तुम्ही विचारलं म्हणून सांगतो की त्यांनी अधिकाधिक कविता वाचाव्यात, अधिकाधिक कवींच्या संमेलनाला जावं, त्यांच्याकडून मिळेल तेवढं मार्गदर्शन घ्यावं, चांगली चांगली पुस्तकं वाचावी, कविता संग्रहांचा अभ्यास करावा.
येणं आहे ना, याचं एक वेगळं असे गंमत असते. तर प्रवीण दवणे सरांनी पहिली कविता कधी लिहिली आणि छापून आलेली पहिली कविता कधी लिहिली, या वेळचे अनुभव.
इथे पण गंमत अशी आहे की कवी आणि चंद्र यांचं एक नातं असावं आणि त्यामुळे हे सगळं ऐकत असताना बघा गंमत कशी आहे की इतर कुठल्या तरी गोष्टीचा किंवा करिअरचा एक दबाव घरामध्ये आणण्यात येतो. कुणाला अभियंता व्हायला सांगतात, कुणाला वैद्य व्हायला सांगतात, कुणाला विधिज्ञ व्हायला लावतात ठरवून. पण असं मला वाटत नाही कधी की कुठल्या घरात तू कवी हो असा दबाव कोणी आणत असेल असं मला वाटत नाही. आणि त्यामुळे अर्थात माझ्याही घरात तसं काही मी कवी व्हावं वगैरे असं किंवा असं काहीच वातावरण नव्हतं. पण मग काय, या सगळ्या कविता ऐकताना आणि अजून त्याला बरेच तपशील आहेत, असं काही आपल्याला 3-4 मिनिटात सांगता येत नाही. खूप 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 त्याच्यामध्ये लोकगीतं आहेत, समोर येणारे वासुदेव आहेत, त्यांची गाणी आहेत, हे सगळं मनामध्ये कुठेतरी ते लोणचं झालं असेल, मुरलं असेल. आणि छापून न आलेली पण पहिली कविता आहे, त्याचा मी फक्त उल्लेख करतो. 1969 साली ज्यावेळेला अमेरिकेचं यान चंद्रावर गेलं त्यावेळेला तो जो हर्षोल्लास झाला तो आजही मला महेंद्र आठवतो. त्यावेळेला सगळ्या वृत्तपत्राचे मथळे नेहमीपेक्षा चौपट होते, प्रचंड होते आणि सगळीकडे रोषणाई, फटाके. म्हणजे अमेरिकेत यान गेलं, नील आर्मस्ट्रॉंग चंद्रावर गेले, पण जगात तो उत्सव झाला. 10 मिनिट 10व्या वयाचा मी, पण काय त्याच्यामध्ये झालं कोणास ठाऊक. हे सगळं वातावरण पाहून ती मनाची मोहर आहे ती अशी उघडली गेली आणि पहिली ओळ माझ्याकडनं लिहिली गेली, अमेरिकेची आली दिवाळी. आता ही 9व्या 10व्या वर्षाच्या मुलाची कविता आहे. तेव्हा काही कविता.com नव्हतं, त्यामुळे मला ती सादर करण्याची संधी काही मला तेव्हा मिळाली नाही. परंतु पहिली जी कविता जी प्रसिद्ध झाली ती पण अशीच शाळकरी वयातली होती, पण ना मला ती थोडी आठवते आणि मी त्यातला 1-1.5 मिनिटाचा भाग फक्त सादर करेन. त्याचं कारण असं की कवितेचं सुचणं कसं असतं हे त्या क्षणी आपल्याला कळत नाही, परंतु शाळेत परतत असताना शाळेतून त्या ठिकाणी फुटपाथवरचा एक चित्रकार मी पाहिला. आता फुटपाथवर असे चित्रकार किंवा काय असतात की नाही माहिती नाही, असतात क्वचित, परंतु त्या चित्रकाराकडे रंगपेटीतले दोनच रंग होते, एक विटकूर होती आणि दुसरा कोळसा होता. आणि त्यांनी फुटपाथवरच थोडं थोडं झाडून एक चित्र काढलं होतं. इतकी गर्दी रस्त्यावर जमली होती आणि तुम्हाला माहिती आहे की गर्दी जमली की आपल्याला डोकवावं असं वाटतंच, की जसं भांडण असलं की वाटतं काय चाललंय, तसं गर्दी म्हणजे काय आहे ते तर बघू. मी त्या सगळ्या लोकांना दूर केलं, सगळ्या अशा लहान असल्यामुळे एक 5वी 6वी 7वीत या दरम्यान 6वीत असेल, मी बाजूला केलं आणि पाहिलं त्यांनी एका देवीचं चित्र काढलं होतं. दोनच, कोळसा आणि खडू, काय कोळसा आणि पिटकूर दोन्ही त्यांनी. आणि ती इतकी अप्रतिम देवी होती, आजही माझ्या डोळ्यापुढे ती आहे. आणि लोक भराभरा त्यांच्या जवळचे पैसे टाकत होते त्या ठिकाणी त्या चित्रकाराला, अनवाणी चित्रकार. माझ्या खिशात तेव्हा काही, आजच्या मुलांचं भाग्य आहे पॉकेट मनी असतो, मुळात खाकी चड्डीला पॉकेट नव्हतं तर पॉकेट मनी कुठला. परंतु वरच्या खिशात मी पाहिलं, आदल्या दिवशी आलेल्या मामानी परत जाताना मला चार आणे दिले होते. आपोआप अभावितपणे ते ते देवीच्या जवळ टाकले गेले. हे घडतं ना घडतं तेवढ्यात एक निळी गाडी आली आणि गर्दी वाढली म्हणून त्या चित्राने ती गर्दी साठली म्हणून भराभरा ते पांगवलं. ते चित्र कसं तरी पुसलं त्यांनी आणि त्या चित्रकाराला उचललं आणि गाडीत टाकलं. इतकं सेकंदात घडलं. म्हणजे मी जे बोलतो त्याला सुद्धा कदाचित थोडा वेळ लागला असेल. तुम्ही कल्पना करा, तुम्ही सगळे संवेदनशील आहात. तुम्ही किती संख्येने तिकडे महत्वाचं नाही आहे, तुम्ही संवेदनशील आहात. मी डोकी मोजत नाही, मी मन मोजतो. आणि त्यामुळे मी सांगेन तुम्हाला मित्रांनो की तुम्ही कळू शकाल, एक चित्र काढलंय, लोक पैसे देत आहेत भेट म्हणून त्याला, आणि चित्रकाराला उचललं जातंय, ओढलं जातंय आणि टाकलं जातंय आणि गर्दी पांगवली जाते. हे केवळ एक सुचलेलं वाक्य म्हणून नव्हे, काय नेमकं मला होत होतं ते मी नाही सांगू शकत होतो, नव्हतं सांगू शकत. आणि ती ओळ झरझर झरझर आली. आजही इथल्या नामवंतांना ती बालिश किंवा बाळबोध वाटेल, पण त्या वयाची प्रवीणजी म्हणून ते ऐका. तो प्रवास आहे ना. चित्रकार तो गरीब बिचारा, ना आसरा ना निवारा, कोळशाला करून खडू आणि विटकुरीला करून रंग, तो चित्र निर्मू लागला. खपाटीला गेलेले पोट, खोल गेलेले डोळे, तरीही आपल्याच रंगात रंगून गेला. कलेसाठी कला की पोटासाठी कला, असा प्रश्न मजला पडला. 25 पैसे टाकले तेथे, तरीही जीव हुरहुरू लागला. निर्मिली होती देवी मंगला, आपोआप पापण्या झुकल्या, तोच तेथे पोलीस आला, चित्रकारास घेऊन गेला. तेथे उरले फक्त चित्र, तेथे उरले फक्त चित्र, पिता नसलेल्या पुत्रासारखे. गलबलून गेला जीव, त्या चित्राचीच आली कीव, त्या चित्राचीच आली कीव.
संयमी सहनशीलतेचा स्तंभ होशील. कुणाची भार्या तू संयमी सहनशीलतेचा स्तंभ होशील. एकाच वेळी तू किती भूमिका पार पाडशील? एकाच वेळी तू किती भूमिका पार पाडशील? कन्या तू कणखर स्वावलंबी स्वाभिमानी होशील. कन्या तू कणखर स्वावलंबी स्वाभिमानी होशील. बहीण भावाच्या रेशमी धाग्याची वीण होशील. बहीण भावाच्या रेशमी धाग्याची वीण होशील.
झाड सारखे झडतं का?
फुले निखळून पडते तरीही झाड सारखे झडते का? भोगावे लागतेच सकला जे येते ते वाट्याला, भोगावे लागतेच सकला जे येते ते वाट्याला, गुलाब गोटे मोडत नाही आसपासच्या काट्याला, गुलाब गोटे मोडत नाही आसपासच्या काट्याला. काटे देते म्हणून लतिका मातीवरती चिडते का? काटे देते म्हणून लतिका मातीवरती चिडते का? मनासारखे सारे काही जीवनात या घडते का?
पाऊस धारा संगे गारा, झुमे अंगण गार गार वारा, असे उधाण आले मना, जणू फुलला मोर पिसा. सूर कंठात कंठात आला या गाण्यात, हर्ष मनात मनात दाटला उरात. सप्तरंगाचे उधन इंद्रधनु शोभे गगन, सप्तरंगाचे उधन इंद्रधनु शोभे गगन. निसर्गाची ही नवलाई देई जीवनाचे शिकवण, भाव शब्दात शब्दात आला या काव्यात, हर्ष मनात मनात दाटला उरात.